केंद्र सरकारची महत्त्वपूर्ण योजना असलेल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक घरी नळाद्वारे पाणीपुरवठा करण्याचे आहे. याच पार्श्वभूमीवर बुधवारी पनवेल मतदारसंघातील कोप्रोली येथे नवीन पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे आणि नळ पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्या हस्ते झाले. माजी पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, माजी पंचायत समिती सदस्य राज पाटील, दुंद्रे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रमेश पाटील, कोप्रोली ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रमेश पाटील, विलास पाटील, विश्वजित पाटील, यतीन पाटील, जोमा फडके, गणेश फडके, मुकेश फडके, हनुमान फुलारे, दीपक फुलोरे, राजेश फुलोरे, गणेश फुलोरे, धीरज फुलोरे, गणेश फुलोरे, चंद्रकांत राजे, सुनील सिंहा, चेतन सावंत, कृष्णा शहा, सुभाष पाटील, दिनकर पाटील, रोहित पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी आता कॉन्ट्रॅक्टरशी बोलत असताना त्यांनी सांगितलं 3 ते 4 महिन्यामध्ये काम मी करून देतो आपल्याला. म्हणजे वेळ अतिशय त्यांनी मस्त दिला, म्हणजे लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न आहे. पण आपण गाववाले म्हणून आपली पण आपली जबाबदारी आहे की आपण त्यांच्याकडं काम करून घ्यायला पाहिजे. त्याला अडथळा कुठं येतो आहे का? का तेवढी 5 गावं मोठी मोठी गावं आहेत, 4-5, याच्यामध्ये कुठं अडथळा येईल नाही असं हे गाववाल्यांनी बघणं गरजेचं आहे. नाही तर मग कॉन्ट्रॅक्टरला सतत माझ्या दारावरनं लाईन नेऊ नको, माझ्या कॉलनीच्या बाजूनं घेऊ नको, असे बहुत भरपूर अनुभव या जलजीवन मिशनच्या कामामध्ये आलेला आहे. आणि म्हणून आपण त्याच्यामध्ये काय व्हायच्या अगोदरच आपण तिथं जाऊन तो प्रश्न मिटवला पाहिजे, कारण त्या पाण्याचा प्रश्न आहे. आणि त्यांनी सांगितलं 4 महिन्यात देतो, आपण 5 महिने जरी त्यांना पण दिले तरी आपण त्यांना चांगली शाबासकी देऊ की तुम्ही काम लवकरात लवकर केलं. फक्त एकच गोष्ट की कुठं अडवणूक होणार नाही या दृष्टिकोनातनं आपण सर्वांनी प्रयत्न करावा. कारण देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि इकडे आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामं करत असताना अतिशय सर्व अनुभव आले, चांगले पण आले आणि वाईट पण आले. मग कोण जागा देत नाही, कोण माझ्या दाराजवळ पाईप लिहून देत नाही, तर हे झाल्यानंतर मग पुन्हा कॉन्ट्रॅक्टरला पण दोष देता येत नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून कुठं अडचण आली तर त्यांनी सोडवण्यासाठी सर्वांनी पुढं व्हा.